वाट बघितली.
काय व्हायचा ते उदी म्हणले, आता मागं वळून बघतोच.
म्हणजे माग बघायचं.
हा.
बर.
हे असं करून मागं वळून बघितलं.
माग वळून बघितलं.
मागं बी लिहिलं होतं.
काय?
सांगून पण आई घातलीच का?
काय झालं? सांगितलं होतं का नाही पुढे लिहून माग बघू नको म्हणून?
असू दे बघ. टिंगल केली.
बरोबर आहे.
टिंगल केल्याशिवाय कोण शिंगल पाजत नसते. ह्या तुझं कसं काय चाललंय?
माझं वय?
हा.
अभि काय आता मुंबईला असतो बाबा.
गावात कोण ओळखत आहे का तुला काय?
काय झाले ना ओळखाय?
लागलाय मुंबईला असतो म्हणून सांगायला.
अरे काय सांगायचं बाबा, रात्री रडून माझा कसा बसला.
सांगू नको, राहू दे. आणि आमचं तोंड सुजवलंच भाड्या.
हो.
हा.
एकदम व्यवस्थित चाललंय माझं.
बरं आहे काय मग सुशा?
हो.
तिथं मागापासून बाया नाचायला लागल्या, त्या पार्टी गावाकडे न्यायची म्हणायला लागलोय.
काय झालं? असं आहे का?
हा.
पण आपल्या पैशावान माणूस बंडू भांगार, हे काय त्याचं नाव?
हा. बंडू भांगारवाली आहे.
हा, काय आडनाव काय?
हा.
त्यांना बोलवून घे.
हा, बंडू पाकणीकर.
हा, त्यांना बोलवून घे आणि पुढचा विचार करून चल पार्टी ठरवाय.
हा. ओ बंडू वागे, आईला ह्याला बी आवाज येईना काय की.
तांब्या घेऊन या रिकामा.
तांब्या रिकामा कशाला रे?
का हो?
हिगडी जरा भंड्या.
का हो?
आपण झाला एकाला दोघं, दोघाला तिघ झाला.
हा, एका दोघं झाला, दोघाला तिघ झाला. नवा दोघाला तिघ कसं होतील रे?
हे बघ, ढोलकीचा आवाज यायला लागलाय.
काय म्हणला?
बर.
दोघाला तिघ होत नाही ते का?
ढोलकीचा आवाज यायला लागलाय मला.
हा, काय
आपण एक काम करू, त्या ढोलकीच्या दिशेने आपण ती पार्टी ठरवायला जाऊ.
त्यांच्या मागे फिरू आपण डोलके घालायच्या.
हा, तुझ्याकडे पैसे किती आहेत?
100 आहेत,
तुझ्याकडे किती आहेत रे पैसे?
200 रुपये आहेत.
झाले किती?
300, तिघ जण 100 100.
आपण किती जण आहो? वाटून किती येते? हा, चला माझ्या मागं आता.
हो. ए सुशांत, काय तर गोळा आहे लागा, लय मोठा गोळा आहे, लय मोठा गोळा आहे
कशात? अरे पण कशात?
ए, कशाचा गोळा आहे?
पैशाचा.
पैशाचा?
लय गोळा आहे. हा, 100, 200, 300, तिघ जण आहो.
तू पैसे किती दिलं? तू किती दिलं? झालं पैसे किती? आपण किती जण आहो? वाटून किती आलं?
100 100.
आणि मग कशाचा गोळा आहे? चला माझ्या माग.
ए
काय झालं?
गोळा काय तर
काय नालाय का रे?
लय गोळ मोठा आहे.
तू पैसे किती दिलं?
100, 2, 300.
त्यांना किती दिलं? पैसे झाले किती हो? आपण किती जण आहो?
हा,
आपण किती जण आहो? किती जण आहो?
काय म्हणताय?
माहित त्याचा बंद पडला का बघ बरं जरा. किती जण आहो?
सांग सांग.
तिघ जण
किती जण आहो? तिघ जण आहो काय? वाटून किती आले तर?
100 100.
आणि मग कशाचा गोळा आहे? चला माझ्या माग.
चला.
भांड्या, खरंच पैशात गोळा आहे.
हो. लय गोळा आहे, तू इकडं हो.
हो.
हे काय लागा लागा मग एकटं होत, आता दोघं बी अशीच म्हणाली.
मला भ्या वाटते.
एक काम कराय, माझं माझं 100 माघारी द्या.
काय झालं? माझं माझं 100 माघारी द्या. कुठं आहे ते पैसे?
सुशांत नवा माझं 100, ह्याचं 200 आणि तुझं काय रे माघारी द्या म्हणाला अजून.
तुझं पैसे कुठं आहेत?
आयला असं झालं का रे?
कुठं आहे तुझं पैसे?
बरं असं सोड, एक काम कर,
हा.
सुने
काय झालं?
समोर मला वास यायला लागलाय रे.
काय तुझी लांडक्या जावला काय?
काय तुझे कुत्रे जावले?
तसं नाव ती बाया तोंडाला लावते ना की.
इसनो.
गोपाळ्या.
अरे इसनो काय गोपाळ्या, सुलो पावडर म्हणायचं आहे वाटतंय त्याला.
ए अरे
हा.
ए,
अरे तसलं बाया लावते तोंडाला नाही का ती फेडम लबडी,
फॅरेन लावली. अरे फॅरेन लावली,
फेडम लबडी,
त्याचं नाव साधा आहे रे. फॅरेन लावली,
फेडम लबडी.
फॅरेन लावली.
बरं असं परतीच तू जरा तुला तुला कळतंय या तसला वास यायला लागलाय आणि समोर काय तरी लिहिलेलं आहे.
हा. बर, काय लिहिले?
हो किती, हो किती काय तरी लिहिलंय.
होय का काहीतरी लिहिलेलं का?
तुला येते का वाचाय?
मग वाचू?
वाच बर. हा वाच. येते वाचाय?
मग काय
वाच. हा वाच वाच
वाचू?
वाच.
हे बघ आणि ते बघ, झालं बघ.
आई देवरस पुन्हा करते काय? हे बघ ते बघ आणि झालं बघ.
अरे
अरे ते वाच की आम्हाला कळू दे आई गालीच्या.
तीच वाचायला लागलोय, तुमचं लक्ष आहे का बघतोय.
माझं हाय लक्ष, तू वाच.
बर, मी जर बोर्ड वाचला
तू जर बोर्ड वाचला
तर तू पण वाचायचं माझ्या मागे.
हे वाचणार की.
हा, मी पुढं म्हणणार, तू मागे म्हणायचं.
हा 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 म्हणतो म्हणतो.
आडगड्याचं पडगडू
आई कर्नाटक फिरायला गेली ती काय?
जसा लिहिलाय तसा वाचायचं.
मराठी वाचावं लाग आडगड्याचा पडगुडगुडू.
अरे जसा बोर्ड लिहिलाय तसा वाचायला.
बर वाच वाच.
आडगड्याचं पडगडू,
आडगड्याचा पडगुडू,
त्याला 3 लाकूड जुडगुडू,
त्याला 3 लाकूड जोड गुडगुडू गुडगुडू,
त्यातलं 1 लाकूड मुडगुडू,
त्यातलं 1 लाकूड मुडगुडू.
तर सारं छापड मुडगुडू.
आई काय कुडमुड घेऊन गुडगुड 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 करत हिंडत होती का समजा गावानी. तुला लगा वाचाय इकडे इकडे, तुला सांगायचं नाही मला वाचाय सांगायचं, मग तुला येत नाही तर वाचू का बंड्या?
मग वाच की. हो.
हो.
इकडे
ठेव. या सोडल्या होत्या बाहेर.
शाहू म्हणायला काय कुत्री मागे येत येतोय.
वाचू का?
वाच
वाच वाच.
सम तू बघ तू काय
हा.
वाच.
वाचू का?
हो.
येता कणकण तापाची.
त्या टाकेन का तापाची?
येता कणकण बापाची.
आहे का हिच्या बापाची असती वर.
काय म्हणलं ते?
अरे लगा मी काय वाचायला लागले. येता
हा वाच.
येता कणकण तापाची.
तपासणी करा बापाची.
काय याच्या बापाला ताप आलाय बरं?
आयला तो फिरत ये. बाप म्हणजे आणल्यामुळे तुझं फसकटलं बघ मग.
ए बंडू.
तुला वाचायचंय का?
ए, मग शाळा लय झाली आपली.
इकडे बघ.
होय.
वाचू काय?
वाच बर.
दोघं पुढे वर.
इथं का?
हात जोडा.
इथं.
हात जोडा.
हा.
हात पुढे करा.
हा.
पाय पुढे करा.
आणि माग कुचा म्हणाव.
अहो, हात पाय जोडा म्हणलं. बोर्ड वाचत आहे काय?
हा, वाच.
येते.
येथे.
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 आणि येते.
आणि येथे.
आणि जाते जाते कुणीकडे?
येते. बोर्ड वाचा लागलो मी.
मग येते.
येते.
येथे.
पुरुषांकरता.
ए, थांबा थांबा थांबा.
पुरुषा म्हणजे आपल्यासाठी जायला का?
ए, म्हणजे पुरुषां करताय का?
हा.
बंड्या, सगळ्यात आगाव मला आणा जाऊ.
हो. बर.
हा.
काय काय?
मला थोडं आगाव आणायचं.
तुला का बर जास्त म्हणा?
ए, असं करा, माझा आवाज बसलाय, मला जास्त आणा.
हा. काय? बर.
मला आगाव आणायचंय.
हा.
तू घाबर.
मूड.
त्याला नाही, त्याला नाही, मला आणायचं मला.
बंड्या, मला आगाव आणायचं का?
हा.
गप बस. मला आणू दे, माझा आवाज बसलाय. हा, ए पांडे, मला आण.
तुला आणायचं काय?
हो.
जास्त कोणाला आणायचं आहे?
तिकडे बस, तिकडे बस.
तुझी वाचा केली तर मार खायला लागलं.
चप्पल कुठं आहे रे? चप्पल कुठं आहे?
कुठल्या कुठे कुणाच्या?
आता जर पुढं आला तर नरड्यात गुडघ्यात का पाय घाली.
हा, आता हा, तुला जाणार आहे.
हा, ए मला आण. हो, पुढं यायला पाहिजे होता तो.
पायात ना केले की.
नाही वाचला ती.
तू सकाळी गाव.
सकाळी खाऊन परवा तांदूळ म्हणाव.
अजाबात इकडे येऊ नको भांड्या.
जास्त कुणाला आणायचं आहे?
मला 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 मला.
मला आण, मला. मला. गपकी गपकी.
ए लगा, तुम्ही भांडण करू नका.
चप्पल दे रे भारत तिथली. हाय का?
नको नको, मला बस.
येते.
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 बरे ते.
पुरुषांकरता.
ए, मला जास्त आणा.
लोकं अजून लागली आहे भांडण. येते.
येते.
सांग काय घालीच्या पुढचं काय असेल ते मारायला लागलं, 3 दिवस झालं.
पुरुषांकरता. येते.
मला जास्त आण, नाही तर तुला मारीन मी.
बर, तुला जाणतो फकड्या. येते.
येते.
पुरुषांकरता.
पुरुषांकरता.
गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
काय घालीच्या ऐकतात?
आणि याला ठिकभर आगावान.
नवा मगा लय म्हणाल.
आण आण आण.
तूच म्हणाल का?
मारले आई घाली जन्म. आण आण त्याला दोन चार आगावान.
नाही, कोणाला वाटून घ्या आता तुम्ही.
ए, माझा आवाज बसलाय तुमच्या तुम्ही करा.
ना ना, आण त्याला दोन चार आगावान.
जास्त त्याला कोणाला कोणाला आणत आहे रे?
लगा बोर्ड वाचायला लावलाय तुला.
मग काय वाचा लागलोय मी?
काय लगा धंदा लावलाय हे?
सुश्या, मला बी दिसते पण वाचू रे.
हो. वाच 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 वाच.
नको नको, इकडं माग हो.
नाही रे, माझ्या ध्यानात आलं जरा म्हातारे माकडा जरा वाचू दे की.
नाही नाही, माग हो, माग इकडं.
अरे पावलं येथे.
नग नग नग. जाते.
सुशा, ह्याला बोर्ड वाचायला लावू नको, समजा वाटोळ करल ती.
सांगितलं की त्याला.
हा.
बर.
पण इथं वाघ्या मुरळी मिळेल असं काहीतरी लिहिलेलं आहे.
लिहिलंय, पण आता इथं बायपाशी जायचं.
हा. बहुतेक ढोलकीचा आवाज यायला लागलाय.
हो.
तुला गाणं ऐकू यायला लागले का?
वाटायला लागलंय मला तसं.
हा.
वाजायला लागले मी वाटतंय.
ढोलकीचा आवाज यायला लागलाय वाटतंय.
हो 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 हो, काय डुलकी वाजती.
आतमध्ये आत बाई यायच्या वाटतंय. आवाज दी बाईला, आवाज दी.
दिसते का? बाय तर आहे का?
हा.
बाय आहे का?
बघूया का जर आली तर आली.
इथे.
आवाज देऊन बघ.
ओ बाय.
अल्ला, कधी बाई वावरा वावरानी पळत जाईल गिर.
काय झालं?
असलं वरडते ती कुत्रा वरडले नाही.
मग कसं हाक मारायची?
बाया माणसाला नाजूक आवाज द्यावा.
म्हणजे एकदम सायलेंट.
सोजवळ आवाज द्यावा. अहो बाई म्हणा हो.
बर बर बर. कसं?
काय बाय?
कसं म्हणायचं?
अहो बाई.
तसं म्हणायचं होय.
हा, जरा गाड्या.
साधं सोपं आहे की.
हा हा.
कसं म्हणायचं?
आता माझ्या आगो करायचे काय?
नाही रे, सांग रे, ध्यानात नाही गेलं.
ना, अहो बाई म्हणायचं.
तसं म्हणायचं होय.
हा हा.
रातभर म्हणतो की मग मी.
हा हा, म्हण मग.
हा.
हा हा.
ओ बुई.
बुई का पुई?
म्हणला की तर सोजवळ हाक.
अहो बाई.
बाई.
हा.
हाक मारतो का बस. ओ बाय.
येता का नाही?
का करू कुकूची काय?
बारकं लेकरू आहे.
का मारायला लागायचो मग?
बंड्या, दीप्या कुठे गेलं रे?
औ. कोण?
त्याला जागेवर बस म्हणा, जागेवर बस म्हणा.
जागेवर बसा.
जागा सोडली सगळी.
हॅलो, हा.
आवाज दे, आवाज दे बाईला. सुशा इकडे.
यायली बाय, हाक मारा.
बाईला आवाज दे, तू आवाज दे.